यज्ञाचा प्रसाद खायला उशीर करायचा नाही, दुसऱ्याला तो प्रसाद द्यायचा नाही, पण काल्याचा प्रसाद मात्र हातावर पडल्याबरोबर खायचा नाही, तर तो मात्र दुसऱ्याला खाऊ घालून खायचा. एकमेका देवमुखी सुखे घालो हुंबरी, किंवा काला वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम. काला एकमेकाला दिला पाहिजे, वाटला पाहिजे, खाऊ घातला पाहिजे. महाराज ऐका, काला खाऊ घालत असताना त्याच्यातला प्रेमभाव फार महत्त्वाचा आहे. आणि पुन्हा सांगू का, एक वाक्य बोलतो, जी माणसं दुसऱ्याला खाऊ घालतात ती माणसं स्वतः पोटभर देवतात. छोटासा प्रसंग सांगतो, पुढे चालतो, ऐका. एकदा असा सुंदर कार्यक्रम देवलोकामध्ये ठेवला होता. देवलोकातला कार्यक्रम, देवलोकातल्या कार्यक्रमाला देवही आले होते आणि राक्षसही आले होते. बघा, काल्याचं कीर्तन म्हणल्यावर काय सगळेच माळकरी येतात का? बरोबर आहे. काल्याचं कीर्तन म्हटल्यावर, कार्यक्रम म्हटल्यावर माळकरी जेवढ्या हक्काने येतात तेवढेच घोळकरी बी येतात ना महाराज. त्यांना कोणी काय येऊ नका म्हणता येते का? जसं कार्यक्रमाला देव आले तसंच राक्षसही आले, सगळे आले. संयोजकांनी सांगितलं कार्यक्रम संपन्न झालेला आहे पण समाज भरपूर आहे. समाज भरपूर असल्यामुळे एका पंक्तीला सर्वांना जेवायला बसवणं शक्य नाही, आपल्याला 2 किंवा 3 पंक्ती कराव्या लागतील. मला असं वाटतं की आज सुद्धा हीच अवस्था आहे. एवढ्या मंडपामध्ये एका पंक्तीत एवढ्यांना बसणं शक्य आहे का महाराज? महिला मंडळांना जागा पुरते का नाही हा प्रश्न आहे. एवढा मोठा समाज आहे, आपल्याला 2 पंक्ती करायच्या आहेत. संयोजकांनी आलेल्या लोकांना विचारलं, सांगा अगोदर कोणाची पंगत बसवायची, देवाची का राक्षसाची? सांगा पहिल्या पंक्तीला कोण बसणार? राक्षस म्हणले आम्ही बसणार. कारण राक्षसांना भरोसाच नसतो की मागच्या पंक्तीला तरीचं वरण शिल्लक राहतं का नाही, म्हणून ते पहिल्याच पंक्तीला बसून घेतात. ते कोण? बोला ना, राक्षस. देवांना विचारलं तुमचं कसं आहे? देवाने सांगितलं सगळ्याला जीव घाला, सर्वांची जेवण झाल्यानंतर आम्ही शेवटच्या पंक्तीला जेवू. याला म्हणायचं देव. बरं का? मला वाटतं आजही हीच अवस्था आहे. सांगा पहिल्या पंक्तीला कोण बसणार? जे पहिल्या पंक्तीला बसतील त्यांना मी तरी राक्षस म्हटल्याशिवाय राहणार नाही महाराज. बघा ना, राक्षसाची पंगत बसली. पंगत बसल्याच्या नंतर त्याने <clears throat> नियम केला. म्हणजे आमचा एक नियम आहे, सांगतो तुम्हाला. तुम्ही जर पंढरपूरला जर दादासाहेबांच्या फडावर जर गेलात, पंढरपूरला जर तिथे गेलात तर तुम्हाला शर्ट काढल्याशिवाय जेवायला बसू देत नाहीत. नियम आहे, किती मोठ्या घरचा असू द्या, शर्ट काढल्याशिवाय जेवायला बसू देत नाहीत. आणि मग शर्ट काढल्यावर लक्षात येते ह्याच्या गळ्यात माळ आहे का नाही. आमचे गुरुजी आदरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय गुरुवर्य माधवबुवा शास्त्री महाराज मुकुंदरा संस्थान, एवढं कडक जीवन होतं महाराज. कितीही मोठ्या घरचा माणूस असू द्या, पंक्तीला बसला आणि माळ गळ्यात नाही दिसली का असं गचुरीला धरून उठून लावायचे, तुझ्या घरचं मोठं म्हणायचे, पंक्तीला नाही जेवायचं. बरं का?
ही वेळ तुमच्या जीवनात येऊ नये याची काळजी घ्या. कदाचित समजा माझ्यासोबत <coughs> किंवा एखाद्या कीर्तनकारासोबत पंढरपूरला गेलात आणि तिथे जर समजा पंक्तीला बसून जेवायची वेळ आली आणि सांगितलं शर्ट काढा आणि बसायची वेळ आली आणि जर गळ्यात माळ नाही दिसली तर केवढा मोठा अपमान होईल. मग काय करायचं तुमची पानभरताची शेती आणि काय करायचं घर? बस माझं सांगणं काम आहे, वागायचं का न वागायचं तुम्ही ठरवा. आमच्या पंक्तीचा एक नियम आहे, सांगतो तुम्हाला. प्रत्येकाच्या पंक्तीचा नियम असतो. तुम्ही जर ब्राह्मणाच्या घरी जेवायला गेलात तर इथे कुठे आहे देवबाप्पा आहेत का? एकदा सगळं जेवायला वाढतच नाहीत ते महाराज. त्यांचा नियम सांगतो, अगोदर फक्त भात आणि वरण देतात, बरोबर आहे. मग हळूहळू हळूहळू चपाती येत राहते आणि मग ती पद्धत आहे. आपल्याकडे एकदाच ताट वाढतात. तुम्ही जर एखाद्या मुसलमान धर्मातल्या बांधवाच्या घरी जर जेवायला गेलात तर तिथे वाढत नाहीत, सगळं आणून ठेवतात आणि हाताने घ्यायचं असते. प्रत्येकाच्या घरची पद्धती वेगवेगळी आहे, प्रत्येकाची परंपरा वेगळी आहे. काही काही ठिकाणी जेवणात जेवण झाल्यानंतर तूप वाढायची पद्धत आहे, शेवटी तूप आणि भात घ्यायची किंवा दही भात घ्यायची पद्धत आहे. काही काही ठिकाणी मांडी घालून बसायची पद्धत आहे, काही काही ठिकाणी टेबल खुर्ची आहेत. पद्धत वेगवेगळी आहे. तिथल्या संयोजकांनी सांगितलं आमच्या पंक्तीचा एक नियम आहे. कोणता नियम? जेवताना हात वाकवायचा नाही. राक्षसांची पंगत बसली महाराज, मिष्टान्नाचं जेवण ताटात वाढले आणि ताट असा हा हात कोपरातून वाकवायचा नाही. सगळ्यांच्या ताटाला अशा कोपराला अशा सळ्या बांधल्या, कामट्या बांधल्या. काय ताकद असेल महाराज देवाची, सांगू का? मी एका गावाला गेल्यानंतर एक माणूस मला म्हणला, महाराज आमच्या शेतात पाईपलाईन आणली म्हणलं 5 किलोमीटरवरून, आणि 5 किलोमीटरची पाईपलाईन एका दिवसात झाली हो. म्हणलं काय ती JCB, माणसानं करायचं म्हटल्यावर महिना लागला असतं, 15 दिवस लागले असते, पण 1-2 दिवसामध्ये JCBनं काम केलं. काय JCB, जाऊ दे 1000 रुपये तास, पण काय JCB कुणी बनवली असेल, काय ती JCB, काय ती यंत्रणा, काय ती इंजिनियरण, काय ती कंपनी, काय ती JCB. अर्धा तास JCBचं वर्णन. मी म्हणलं वेड्या, त्या JCBचं वर्णन 1000 वेळेला कर, हरकत नाही, पण माझ्या भगवान परमात्म्याने करोडो JCB फुकट दिल्या, तिचं वर्णन कधीतरी कर ना. करोडो JCB बसवल्यात महाराज. बघा आता जेवायला बसल्यावर ही JCB कशी कामाला येते भात उकरायला. उकरलेल्या भातामध्ये वरण टाकायला आणि ते पार्सल असं उचलून पाठवायला किती भारी JCB आहे महाराज. पण ही JCB आम्हाला कळली नाही, फुकट मिळाली म्हणून. फुकट कोणतीही गोष्ट मिळाली किंमत राहत नाही म्हणून पैसे घेतले पाहिजेत, बरोबर आहे की नाही? फुकट जर 7 दिवस राहिल्यावर लोकांना किंमत राहत नाही म्हणून मानधन घेतलं पाहिजे महाराज. फुकट शिकवणाऱ्या शिक्षकाची किंमत नाही, फुकट मिळालेल्या देहाची किंमत नाही. भगवान परमात्म्याने एवढी सुंदर हात इथे वाक, कोणतं शॉकअप बसवले कोणास ठाऊक महाराज, काय बसवलं असेल इथे. आणि थोडासा कोणाचा फ्रॅक्चर झाला किंवा ज्याच्या गुडघ्यात वगैरे किंवा मांडीतमध्ये रॉड टाकल्यानंतर बघा त्याला महत्त्व कळतंय. कीर्तनात मांडी घालून बसायची इच्छा असली तरी बसता येत नाही महाराज. सुंदर देह आहे, या देहाचं महत्त्व जाणा थोडंसं. सगळ्यांच्या हाताला अशा कामट्या बांधल्या, सळ्या बांधल्या, जेवायचा प्रयत्न केला. चला जेवा बरं, बघा बरं प्रयत्न करता येते, येता बरं जेवा.
कुणाच्या डोळ्यात. नेमकं पहिला फुरका होता आमटीचा आणि ते पडलं नाकावर. जे ठसकत बसलं ते महाराज 15 मिनिट ठसकतच राहिलं. बाकीचे म्हणले ह्याला काय कोरोना झालाय का काय, म्हणले ठसकायच लागलंय सारखं. राक्षसाच्या ताटावर 20 मिनिटाचा वेळ होता, कोरकोर पोळी सुद्धा पोटात गेली नाही. राक्षसांच्या ताटावर तसंच उष्ट राहिलं. काय म्हणतात इकडं, उष्ट खरकट का भद? हा, ताटावर राहिलेल्याला काय म्हणतात? उष्ट, उष्ट खरकट. सांगा आता, राक्षसांच्या ताटावर उष्ट राहिलं. उष्ट कोणाच्या ताटावर राहिलं बोला ना? राक्षसांच्या ताटावर उष्ट ठेवणारे कोण? नाही कळलं? जी माणसं ताटावर उष्ट ठेवतात त्यांना काय म्हणायचं सांगू का? माणसं हॉटेलमध्ये गेल्यावर प्लेटा चाटून खाते तो महाराज, 150 रुपयाला भाजी आहे म्हणून. आणि सप्ताहाच्या पंक्तीत मात्र पत्रावळीवरती किंवा ताटावरती उष्ट ठेवतात. सांगू का श्रीमंत माणूस कोण आहे सांगू का? त्याच्याकडे 50 एकर ऊस आहे त्याला मी कधी श्रीमंत मानणार नाही. जेवायला बसल्यानंतर दुसऱ्या माणसाला सुद्धा ज्याच्या पत्रावळीवरती जेवायला बसायची वेळ आली तर एवढी सुद्धा शंका येणार नाही. एवढं पात्र ज्याचं स्वच्छ आहे त्याला मी श्रीमंत माणसो मानतो. तुम्ही जर ताटावरती उष्ट ठेवत असाल तर तुम्ही भिकारी आहात. आमच्या गावाकडे खानापूरला मी घराच्या वास्तुशांतीसाठी परमश्रद्धे आदरणीय बंडा तात्या कराडकरांना आणलं होतं. मग तात्या जेवायला बसले आणि जेवण झाल्याच्या नंतर तात्याने असं ते पूर्ण ताट धुतलं आणि ते इसळून प्यायला लागले. मी म्हणलं तात्या हे काय बुवा हे आता हे काय हे मला काही बरं वाटत नाही, सहज म्हणलो मी. ते म्हणले प्रशांत तुला माहीत नाही रे, आम्ही आळंदीला असताना 8-8 दिवस उपाशी राहून दिवस काढलेत रे, शिळे तुकडे खाल्लेत. त्यावेळेला अन्नाची काय किंमत असते हे आम्हाला कळाली आहे. आज आम्हाला खायला मिळतंय पण तेव्हाचे दिवस आठवतात म्हणून आम्ही वाटोळ करत नाहीत. बघा तुम्ही, आत्ताही जुन्या काळातली माणसं महाराज ताटावर उष्ट ठेवत नाहीत का? त्यांनी उपाशी दिवस काढलेले आहेत महाराज, कन्या कन्या भरडू भरडू खाल्ल्यात. आता चांगले दिवस आलेत पण त्यावेळेच्या लोकांना अन्नाची किंमत आहे. म्हणून एवढं जरी कीर्तनातून घेतलं तरी भरपूर झालं महाराज. कधी दररोजचं जेवण असू द्या, अगर सप्ताहातलं जेवण असू द्या, कुठलंही जेवण करत असताना तुम्ही ताटावर उष्ट एक कण सुद्धा ठेवायचं नाही. आणि ठेवल्यावर काय होतं सांगतो तुम्हाला, सांगतो ऐका. समजा तुम्ही मला कीर्तनाला बोलवलं सायखेडला आणि कीर्तनाला बोलवलं आणि इथं आल्यानंतर तुम्ही मला कीर्तन करू दिलं नाही. समजा दुसरा महाराज, असं करणार नाही तुम्ही, पण उग दुसरा महाराज आला आणि त्याला कीर्तन करायला लावलं. मग मी इथं आल्यानंतर माझा उपयोग तुम्ही करून घेतला नाही किंवा मला कीर्तनाची संधी दिली नाही, मी काय करेल हो खरं सांगा? सत्कार करेल गावकऱ्याचा? फन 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 करून निघून जाईल का नाही? पुन्हा सायखेड्याचं तोंड पाहणार नाही, पुन्हा मी इथे येणार नाही म्हणून जाईल का नाही महाराज? का?
ज्याच्यासाठी बोलवलं, ज्याच्यासाठी तयार केलं, ती संधी जर त्याला नाही दिली आणि त्याचा जर अपमान केला तर ते शापित होतं आणि ते शाप देतं महाराज आपल्याला. अन्न शिजवलं खाण्यासाठी आणि खाण्यासाठी शिजवलेलं अन्न जर उकिरड्यावरती टाकलं तर ते अन्न म्हणते, अरे माझं जीवन कोणाची तरी भूक भागवण्यासाठी होतं, पण तुम्ही मात्र माझा उपयोग उकिरड्यावरती टाकलं, माझा तुम्हाला शाप आहे, मी तुझ्यापासून होईल तेवढं लांब राहण्याचा प्रयत्न करेन. वाटोळ करणारी माणसं एक दिवस अन्नापासून विन्मुख होत राहत असतात. म्हणून एवढं लक्षात ठेवा, कितीही श्रीमंत असू दे, असेल तुमची परिस्थिती श्रीमंतीची, आम्हाला आनंद आहे, फक्त अन्नामध्ये ताटाचं कण ठेवू नका. चला पुढे. राक्षसाची पंगत बसली, आता देवाची पंगत उठली, ताटावर उष्ट तसंच राहिलं, आता देवाची पंगत बसली. देवाने मोठी हुशारी केली की लक्षात आलं की आता आपल्या बी हाताला बांधणार आहेत. देवाने बसताना पंक्तीलाच असे जवळजवळ बसले. देवाने काय केलं माहिती आहे का? देवांच्याही हाताला सळया बांधल्या, कामट्या बांधल्या. देवाने काय केलं, आपल्या ताटातला घास उचलला आणि समोरच्याच्या तोंडात घातला. आता समोरच्याच्या तोंडात घातल्यावर ते गप्प बसणार आहे का महाराज? त्याने त्याच्या ताटातला घास मोडला, याच्या तोंडात घातला. 20 मिनिट कशाला, 10 मिनिटामध्ये गुंड्या तुटेपर्यंत जेवण झाले महाराज. दृष्टांत संपला, विनोद म्हणून घेऊ नका. राक्षसांनी केवळ स्वतःच्या पोटाचा विचार केला म्हणून राक्षस उपाशी राहिली. देवाने दुसऱ्याच्या पोटाचा विचार केला म्हणून देव पोटभर जेवले. स्वतःचा विचार करणारी माणसं उपाशी राहत असतात आणि सगळ्याचा विचार करणारी माणसं पोटभर जेवत असतात. हा खरा काला आहे, हा खरा काला आहे मायबाप. म्हणून काला एकट्याने खायचं नाही महाराज. का? सप्ताहात महाप्रसाद याच्यासाठीच आहे महाराज. एक पंगत करायची म्हणल्यावर सरासरी 50,000 रुपये खर्च येतोय, कमी जास्त 50,000. तरी लोक भांडतात आम्हाला पंगत का देत नाहीत म्हणून. का? एकच उद्देश आहे की माझ्या हातातनं 2-5 लोकांना दानधर्म घडावं, 4 लोकांना अन्नदान घडावं, हा त्यातला प्रामाणिक उद्देश आहे.
आमच्या SWARGUNJAN WARKARI YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.